जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, ए सी एस ई बी सी बद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. त्याचबरोबर आपण पाहणार आहोत की एकंदरीत ग्राउंडसाठी किती दिवस लागू शकतात आणि त्याबरोबरच अजून फॉर्म भरायला मुदत वाढेल का, याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, कालपर्यंत आपण बघत होतो की एसीबीसीचं जे काही प्रकरण चालू आहे मराठा आरक्षणासंदर्भात, अजूनपर्यंत पोर्टलमध्ये काहीच बदल करण्यात आला नव्हता, पण काल बदल करण्यात आलेला आहे आणि या बदलानुसार ज्या विद्यार्थ्यांचा अजून जरी दाखला काढला नसेल त्यांच्यासाठी महत्त्वाचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. एकंदरीत पंधरा मार्च दोन हजार चोवीस शासन परिपत्रकामध्ये केलेल्या प्रमाणपत्राची फॉर्मेट दिलेली आहे आणि त्या फॉर्मेटप्रमाणे तुम्हाला पोर्टलवर जायचं आहे आणि पोर्टलवरती गेल्यानंतर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस लागणाऱ्यांसाठी मराठा सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल जे काही दहा टक्के आरक्षण प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला दहा टक्के आरक्षण प्रमाणपत्र नॉन क्रिमिनल सर्व्हिस सिलेक्ट करून ड्रॉप डाऊन मध्ये मराठा सिलेक्ट करून अर्ज तुम्ही भरू शकतात आणि एसीबीसी प्रमाणपत्र नॉन क्रिमिनल या आता तुम्ही काढू शकतात. म्हणजे आतापर्यंत काय झालं होतं, एसी एसईबीसी चे जे काही प्रमाणपत्र आहे ते अजून वाटण्याला सुरुवात झाली नव्हती, परंतु आता ते शासनाने आदेश दिलेला आहे आणि त्या पद्धतीनुसार आता ते प्रमाणपत्र मिळायला सुरुवात होणार आहे. आणि जरी तुमच्याजवळ आता प्रमाणपत्र आला नसेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकतात ॲज अ मराठा आरक्षण म्हणून. त्या संदर्भात आपली सविस्तर माहिती तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल, त्यामुळे टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, अजून मैदानी चाचणीसाठी तुम्हाला किती वेळ लागणार आहे, तर बघा, मराठा आरक्षणामुळे आता फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे आता आपल्या राज्यभरामध्ये आचारसंहिता सुद्धा लागू झालेली आहे. त्यामुळे अजून तरी ग्राउंडसाठी कमीत कमी चार ते पाच महिने तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे आणि या चार ते पाच महिन्यामध्ये तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकतात आणि येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्ट होण्यासाठी पोलीस भरतीची संपूर्ण तयारी तुम्ही येत्या पाच महिन्यामध्ये करू शकतात. त्यामुळे मित्रांनो, जे काही फॉर्म भरण्याची मुदत आहे या मराठा आरक्षणामुळे आणि डॉक्युमेंट्समुळे कमीत कमी पंधरा ते वीस दिवस वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायचं नाहीये तुम्हाला आणि फॉर्म भरण्याची घाई करायची नाहीये. जिल्हा व्यवस्थित सिलेक्ट करायचा आहे, आपल्या कास्टला किती जागा आहेत आणि ओपन कास्टला किती जागा आहेत यांचा विचार करूनच तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. लक्षात घ्या, ही संधी जी तुम्हाला मिळालेली आहे ही पुन्हा पुन्हा मिळणार नाहीये, त्यामुळे तुम्ही अर्ज करताना नक्कीच विचार करा. त्याचबरोबर मित्रांनो, पोलीस भरतीचं जर तुम्हाला संपूर्ण तयारी करायची असेल तर Umang Career Academy Thane या ठिकाणी आपण पोलीस भरतीची मुलांची संपूर्ण तयारी करून घेत आहोत. लेखी असेल, मैदानी असेल, पूर्ण तज्ज्ञ शिक्षकांचा मार्गदर्शन देत आहोत, जेणेकरून येणाऱ्या भरतीमध्ये मुलांना फायदा व्हायला पाहिजे. त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकतात. आणि आज दुपारपर्यंत आतापर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये फॉर्म किती आलेले आहेत याबद्दल सुद्धा मी तुम्हाला नक्कीच अपडेट देईल.
त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.